नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. पहा, आपण रात्री पण एक व्हिडिओ तुम्हाला दिला होता. तत्पूर्वी सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. मी आपला मित्र हारदे सर. विद्यार्थी मित्रांनो, रात्री पण आपण एक व्हिडिओ टाकला होता, पुणे लोहमार्ग असेल किंवा छत्रपती संभाजीनगर बद्दल असेल. आणि आज पुन्हा एकदा रात्रीच पुन्हा एकदा मुंबई लोहमार्ग घाटकोपर का ज्याच्या आतुरतेने सर्वजण वाट पाहत होता ते घटक आलेला आहे, तो म्हणजे मुंबई लोहमार्ग. का या ठिकाणी पण विद्यार्थ्यांचे भरपूर फॉर्म आहेत आणि बऱ्याच विद्यार्थी आस लावून बसले होते की मुंबई लोहमार्गाचे सुद्धा अपडेट या ठिकाणी आलेले. म्हणजे रात्रीच्याच व्हिडिओमध्ये मी बोललो होतो का जे छोटे छोटे घटक असतील किंवा एखादा अर्धा मोठा पण घटक त्यामध्ये ऍड होऊ शकतो का ज्यांचे 20 नंतर टप्प्याटप्प्याने ग्राउंड या ठिकाणी सुरू होणार आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. आणि तसंच प्रकारचं एक परिपत्रक मुंबई लोहमार्गासंदर्भातलं आलेलं आहे. आता मैदानी चाचणी तारीख तर आलेले आहेत मित्रांनो, आलं लक्षामध्ये. 20 तारखेपासून पुढे सगळ्यांचे ग्राउंड सुरू होतात. काल आपण आपल्या युट्यूबला शॉर्ट पण टाकला होता का नाशिक ग्रामीणचं काल डेमो पण झालेलं आहे 100 मीटरचा, स्वतः SP त्या ठिकाणी डेमो घेण्यासाठी होते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं 1600 मीटर जे रोडला पळवलं जातं नाशिक ग्रामीणचं, त्याची सुद्धा त्या ठिकाणी पाहणी झालेली आहे व्यवस्थितरित्या. म्हणजेच आपलं ग्राउंड हे 20 तारखेपर्यंत सुरू होणार आहे. SP सुद्धा स्वतः त्या ठिकाणी बोलत होते, कारण आपले बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी होते स्वतः, का ते सुद्धा बोलत होते का बुवा 20-22 तारखेनंतर 20-22 ला आपलं ग्राउंड त्या ठिकाणी सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी कालचं जे परिपत्रक होतं त्याच्यात बऱ्याच शक्यता शक्यता वाटत होतं. मात्र मुंबई लोहमार्गाचं जे आलेले त्यांनी डायरेक्टली सांगितलं का 20 जानेवारीपासून आपली मैदानी चाचणी सुरू होणार आहे. त्या संदर्भातली त्यांच्या काय जे काही बैठक आहे, उद्या जी काही बैठक आहे ती बैठक फार निर्णायक ठरणार आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो, <clears throat> पुणे आणि मुंबईच्या बद्दल सर्वजण विचारतात, लक्षात ठेवा मुंबई हा घटक तुम्हाला दरवर्षी प्रमाणे याही वर्षी लेटच होणार आहे. तुम्हाला माहिती आहे का मुंबईचं दरवर्षी लेट होत असतं आणि पुण्याचं पण जागा जास्त आहे, परंतु पुणे एवढं लेट नाही होणार, मुंबई इतकं लेट पुणे होणार नाही. पुण्याचे पण लवकर जर यांचे 20-22 चालू होतात तर पुणे एंडिंग पर्यंत चालू होऊन जाईल. आणि लक्षात ठेवा, पुण्याचे पण काही लय होणार नाही. पुण्याचे लोहमार्ग वगैरे जर आधी लवकर झाले का त्याच्यानंतर बाकीचे ते सगळे होऊन जातील पुण्याचे पण, त्याचे काही प्रॉब्लेम नाही. आणि लक्षामध्ये त्याच्यानंतर मुंबईच्या बाबतीत सांगायचं झालं तर मुंबईचं घाटकोपरचं झाल्यानंतर किंवा नवी मुंबई आणि घाटकोपर झाल्यानंतर मुंबईचे पण लवकर होऊन जातील. कारण का मुंबईचा विषय काय होतो का बाकीचे पण जे ग्राउंड आहेत किंवा जे मैदान आहे ते मुंबईला त्या ठिकाणी लागत असतात, त्याच्यामुळे त्यांचं पण लवकर होणार लक्षामध्ये. आणि जे काही काल परिपत्रक आलेले आहे आपल्याला कशाचं घाटकोपर संदर्भात जे काही परिपत्रक आहे 24 तारखेचं परिपत्रक आहे, त्यांनी काय सांगितलंय का मुंबई लोहमार्ग आयुक्तालयाच्या आस्थापनेवर सन 2024-25 करता पोलीस शिपाई संवर्गातील 743 रिक्त पदे भरण्यासाठी भरती प्रक्रिया दिनांक 20/1/2026 पासून सुरू होणार आहे.
तारखेचं परिपत्रक.
आता या ठिकाणी परत म्हणू नका की हे PSIचं ग्राउंड आहे आणि स्पोर्टच्या गेम आहे पोलिसांच्या म्हणून हे पत्रक आहे, डायरेक्टली दिले 743 जे रिक्त पद आहे त्यासाठी जे सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने मुख्यालय घाटकोपर पंतनगर येथे दिनांक 26/12/2025 रोजी दुपारी 16 वाजता म्हणजे 4 वाजता 26/12 म्हणजे उद्या का माननीय पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. लक्षामध्ये म्हणजे ती बैठक होईल आणि त्या दिवशी म्हणजे 20 तारीख त्यांनी फायनली दिलेलीच आहे. मात्र 20 मध्ये फार तर 20 किंवा 21-22 होईल, याच्या पलीकडे जास्त काही जाणार नाही. म्हणजे मुंबई लोहमार्ग या घटकाचं पण आलेलं आहे. आणि अजूनही तुम्ही वाट पाहू नका, कारण का बाकीचे जे काही घटक आहेत त्या घटकांचं सुद्धा ज्याच्या त्याच्या SPचं, ज्याच्या त्याच्या CPचं, ज्याच्या ज्या त्या घटकाकडून हे असं परिपत्रक कंपल्सरी येणारच आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे लक्षात घ्या की हे जे मुंबई घाटकोपर लोह मार्ग म्हणजे लोह मार्गाबद्दल जे पत्रक आलेले हे खरं पत्रक आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर काल जे आलं होतं छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे लोह मार्ग असेल, त्या संदर्भातलं पण आहे. लवकरच तुम्हाला नाशिक ग्रामीणचं पण परिपत्रक दिसेलच अशा पद्धतीने, कारण नाशिक ग्रामीणची सगळी प्रोसेस काल झालेली, चिपवरती 100 मीटर त्या ठिकाणी घेतलेलं आहे काल. त्यामुळे आपण आपल्या युट्यूबच्या शॉर्टला पण तो व्हिडिओ टाकलेला आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे जवळजवळ आता ग्राउंडच्या तारखाच्या बद्दलची संदिग्धता होती का ती 20 तारखेपर्यंतची, ती आता क्लिअर झालेली आहे. आणि 20-22 तारखेनंतर जवळजवळ महाराष्ट्रातल्या 70% घटकांचे, छोटे मोठे जे बाकीचे घटक आहेत त्या सगळ्या घटकांचे ग्राउंड सुरू झालेले आहेत. आणि फॉर्म एक असल्यामुळे, सिंगल फॉर्म असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी घटकाला काय झालं की फॉर्म फार कमी आलेले, त्याच्यामुळे बऱ्याच घटकांचे जे ग्राउंड होते 2-2 3-3 दिवसामध्ये पण ते ग्राउंड संपू शकतात. असे पण काही घटक आहेत, पुणे लोहमार्ग सारखा असेल किंवा अजून बरेच छोटे छोटे घटक आहेत त्यांचं ग्राउंड तेवढ्या वेळेत संपू शकतं. ओके, हा अतिशय महत्वाची जी अपडेट होती मी तुम्हाला सकाळी सकाळी चांगली न्यूज दिलेली मित्रांनो, कारण का लवकरच याची पण ग्राउंड सुरू होणार आहेत. काळजी करायचं काहीच कारण न करत असाल तर एक चांगलं पुस्तक मी तुम्हाला सजेस्ट करेन मित्रांनो, ते म्हणजे का जे साधं बुक आहे, साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे, विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर 35,000 40,000 45,000 जम्बो पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रातली QR code सह स्मार्ट बुक स्वरूपात आहे. 50,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण असणारं नवीन पुढे नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट 14वी आवृत्ती आलेली मित्रांनो. आणि लेटेस्ट मुंबई व पुणे कारागृह पेपर झालेले म्हणजे ते जे झाले ते सगळं अपडेट त्यामध्ये आहे. टॉपिक वाईज व्हिडिओ आहे, टॉपिक वाईज टेस्ट आहे. भाग 1 मध्ये सामान्य व मराठी आणि भाग 2 मध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता मिळणारे दोन्ही पण भाग तुम्ही घेऊ शकता आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जाऊन. The smart book the next generation पुढे फुल्ली अपडेटेड एडिशन मित्रांनो, मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचे पुस्तक मागील 20 वर्षातील प्रश्नांचे टॉपिक वाईज विश्लेषण असणार मार्केटमधील एकमेव पुस्तक आहे. भारती प्रकाशन पुणे यांचे पुस्तक आहे. तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जाऊन तुम्ही फक्त 50,000 जम्बो म्हणा, तुम्हाला हे पुस्तक लगेच देऊ शकता. ओके, धन्यवाद. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या रजा घेतो. जय हिंद, जय.